छठीच्या कार्यक्रमाला गेले आणि तेरा जणांचं अख्खं कुटुंब संपलंय. छठीच्या कार्यक्रमासाठी सुमारे पन्नास नातेवाईकांचा गोतावळा मालवाहू टेम्पोतून गेलं होतं, पण रविवारच्या मध्यरात्री हायवेवर त्यांना काळानं गाठलं. या मालवाहू टेम्पोची धडक एका हायस्पीड कंटेनरला बसली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालंय. संपूर्ण रस्त्यावर रक्तामासाचा अक्षरशः सडा पडला होता. छत्तीसगडची राजधानी रायपूरमध्ये आज पहाटे कंटेनर ट्रकचा भीषण अपघात झाला असून यामध्ये सुमारे तेरा लोकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात एवढा भीषण होता की धडकेच्या आवाजाने अनेक किलोमीटर असणाऱ्या वस्तीवरील लोक मदतीसाठी धावून आलेत, तर रस्त्यावर अक्षरशः जखमींचा आरडाओरडा तर मृतांचा खच पडला होता. मिळालेल्या माहितीनुसार चितोड येथील सुमारे पन्नास नातेवाईकांचा गोतावळा रविवारी छठचा कार्यक्रम करण्यासाठी मालवाहू टेम्पो ट्रकने खरोरा येथील बारा बनारसी येथे गेले होतं. छठचा धार्मिक विधी उरकून हे सर्वजण जेवण करून रात्री उशिरा निघाले होते. पहाटेच्या सुमारास यांचा ट्रक रायपूर बलोदा बाजार या रोडवर आला असता समोरून येणाऱ्या हायस्पीड कंटेनरला जाऊन धडकला. हा अपघात एवढा भीषण होता की तेरा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर अनेक जण यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना खरोरा आणि रायपूर येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. मृताचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता देखील पोलीस प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आली आहे.